नमस्कार. लोळगे स्पाईन केअर सेंटर, रस्तापूर, तालुका नेवासा येथे आपल्याकडे आलेले आहेत आज लीलाबाई बाळासाहेब थोरात, चांदा, तालुका नेवासा येथून. तर समोर बसले आहेत त्या. तर आजींना साधारण 4 वर्षापासून दोन्ही पायात मुंगी येणे या आजाराने आजी अडचणीत होत्या, बरोबर ना?
बरोबर आहे.
तर माझ्याकडं आज दिनांक 25/4/2024 रोजी ते आलेले आहेत आणि त्यांना 6 ते 7 दिवसापूर्वी त्यांची एक चक्कर झाली होती, बरोबर ना?
बरोबर.
तर आजी, काय सांगाल, तुम्हाला जो त्रास होता 4 वर्षापासून तुमच्या दोन्ही पायामध्ये मुंगी येत होती, तर माझ्याकडे आल्यानंतर आज तुमचा दुसरा राऊंड आहे, दुसरी चक्कर आहे.
दुसरा
काय सांगाल, काय वाटतंय तुम्हाला? तुम्हाला मुंगी, तुमची जी एनर्जी मुंगी होती का, पायामध्ये जो बधीरपणा होता, जड पडत होता, त्याच्यामध्ये किती टक्के गुण आलाय, सविस्तर काय सांगाल सगळं?
जडपणा होता. आता ते 100% गुण आलात, कारण आता जड पाय 100% गुण आलाय आणि पाय पण जड पडत नाही, नाही तर अशा गुडघ्यापासून असे इथपर्यंत एकदम पाय असे जड पडायचे.
100% गुण आलाय. बरं. जड पडायचे पूर्वी, आता जड पडत नाही.
आता जड पडत नाही आणि असे सुया टोचल्यासारख्या अशा मुंग्या अशा चावायच्या मला पहिलं.
पहिलं. बरं.
हा, पण आता त्या बंद झाल्या, त्या निघून गेल्या त्या मुंग्या.
म्हणजे सोया टोचल्यासारखं जाणवायचं सुरुवातीला. मी तुम्हाला जी थेरपी दिली 5-7 दिवसापूर्वी आणि आज तुम्ही आले 6-7 दिवसानंतर, 5-6 दिवसापूर्वी माझ्याकडं, याच्यामध्ये तुमचं सगळं ते अगदी थांबून गेलंय.
सुरुवातीला. हा. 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 थांबून गेले ते मुंग्या त्या सगळ्या.
मुंगी येणे, बधीरपणा, सुया टोचल्यासारखं तुम्हाला जाणवायचं, ते सगळं बंद झालं.
हा. हा, सगळं सगळं बंद झालं ते.
हा, मग 4 वर्षापूर्वीच हा प्रॉब्लेम होता, बरोबर ना? आणि माझ्याकडे तुम्ही जे 5-6 दिवसापूर्वी जे आले होत्या, तर एक 15-20 मिनिटाची तुम्हाला मी थेरपी दिल्यानंतर तुमचा हा सगळा विषय, सगळा आजार गायब झाला, बरोबर?
बरोबर आहे. हा. झाला. हा. हा.
आणि याच्यामध्ये आजूबाजूला तुमच्यासारखी वयस्कर जे लोक आहेत ज्यांनी खूप